आजच्या या प्रेस ब्रीफिंगला सगळ्या पत्रकारांचे मनापासून स्वागत करतो. माझ्याबरोबर माझे सहकारी प्रवक्ते संजयजी तटकरे. आज सकाळपासून प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांचा प्रचार इंदापूर इथे एक जाहीर सभा झाली, माणगावला झाली आणि आज दिवसभरामध्ये इंदापूर, माणगाव आणि या भागामध्ये आज तटकरे साहेबांचा प्रचार तिथे चालू आहे. baramati मधल्या आमच्या उमेदवार सौ सुनेत्राताई पवार यांच्या सकाळपासून प्रचार हा वडगाव बुद्रुक इथून गाठीभेटींनी सुरू झालेला आहे आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी सुपे इथे आणि नंतर मोरगाव इथे अशा दोन जाहीर सभा प्रचाराच्या होणार आहेत. shirur लोकसभा मतदारसंघामधील आमचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे खेड आळंदी विधानसभेमध्ये तिथले आमचे आमदार दिलीप मोहिते यांच्याबरोबर आज त्या विधानसभेमध्ये प्रचार त्यांचा चालू आहे. त्याचप्रमाणे धाराशिव उस्मानाबाद येथील आमच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांचा उमरगा औसा येथे प्रचार आज चालू आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार महादेवजी जानकर यांचा आज घनसांगवी विधानसभा मतदारसंघ जालना जिल्ह्यातील जो विधानसभा परभणी लोकसभेमध्ये येते तिथे आज प्रचार चालू आहे. आणि कालच परभणी लोकसभेमध्ये भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री माननीय भागवत कराड साहेब यांनी भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांची तिथे बैठक घेतली. परभणीमध्ये देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रचार चालू आहे. सातत्याने ज्या वेळेपासून एनडीएने ही घोषणा दिली की अबकी बार 400 पार, ह्या घोषणेनंतर विरोधी पक्षांकडनं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक चालू आहे की परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे सरकार बदलू पाहते, अशा प्रकारचा एक नॅरेटिव्ह खोडसाळपणे विरोधी पक्षाच्या अनेक नेत्यांकडनं हा सेट केला जातोय. मी आपल्याला सांगू इच्छितो की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं, भारत देश असेल तोपर्यंत हे संविधान अबाधित राहील. भारत देशाची एकात्मता आणि अखंडता ही ह्याच संविधानामुळे आहे. 26 नोव्हेंबर 1949ला आपण हे भारतीय संविधान अंगीकृत केलं आणि 26 जानेवारी 1950ला ते अंमलामध्ये आलं.
त्यावेळेपासून आजपर्यंत जवळजवळ 106 अमेंडमेंट्स किंवा घटना दुरुस्ती कालांतराने त्या संविधानामध्ये केल्या गेल्या. पण संविधान हे असं बदलता येत नाही. सर्वात पहिली घटना दुरुस्ती किंवा अमेंडमेंट जर कोणी केली असेल तर ते पंडित जवाहरलाल नेहरूंनी 18 जून 1951ला पहिली घटना दुरुस्ती किंवा अमेंडमेंट झाली. ज्यावेळेला हे संविधान अंमलात आलं त्यावेळेला 395 आर्टिकल्स आणि 8 शेड्यूल्स होती. आता 448 आर्टिकल्स आणि 12 शेड्यूल्स आहेत. आणि शेवटची 106वी घटना दुरुस्ती ही 28 सप्टेंबर 2023ला माननीय लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ज्यावेळेला महिला आरक्षणाचं धोरण लोकसभेमध्ये मांडलं त्यावेळेला ती 106वी घटना दुरुस्ती करण्यात आली. त्यामुळे जो एक विरोधी पक्षांकडनं सातत्याने संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा प्रकारचा खोडसाळ प्रचार आणि प्रसार केला जातोय, घटना ही बदलली जाऊ शकत नाही. घटनेमध्ये कालांतराने घटना दुरुस्ती किंवा अमेंडमेंट्स आपण करू शकतो, पण परमपूज्य बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना ही अबाधित राहील. त्यामुळे जो प्रचार चालू आहे ह्यासाठी देखील माननीय प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी जी मध्येच मागच्या आठवड्यामध्ये फ्रंटल सेलच्या सर्व अध्यक्षांची मीटिंग घेतली होती, सामाजिक न्याय विभागाचे आमचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे यांची टीम ज्या ज्या जिथे आम्ही लोकसभेच्या जागा लढवतोय, जिथे जिथे आमचे मित्रपक्ष लढवत आहेत, सामाजिक न्याय विभागाची टीम वाड्यांवर, वस्त्यांवर, समाजामध्ये जाऊन प्रबोधन करण्याचं आम्ही काम करत आहोत. संविधान हे बदललं जाणार नाही, संविधान हे अखंड आणि अबाधित राहील हेच या निमित्ताने सांगतो. मला जी आपल्याला आमच्या उमेदवारांच्या प्रचाराची माहिती द्यायची होती ती मी आपल्याला दिली. आपले काही प्रश्न असतील तर ते मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
सर, जाहीरनामा सगळ्यांचे जे आहेत, म्हणजे राष्ट्रीय पक्षांचे ते आपण आता पाहिले, मात्र आपला जाहीरनामा जो आहे तो कधीपर्यंत?
त्याबाबतची घोषणा आम्ही लवकरच करू. 21 किंवा 22 तारखेला पक्षाचा जाहीरनामा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लजी पटेल, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे, ज्येष्ठ नेते माननीय छगन भुजबळ साहेब, मंत्रिमंडळातील विविध मंत्रिगण 21 नाही तर 22 तारखेला ती घोषणा आम्ही शुक्रवारी आपल्यासमोर करू.
पण तसं बघायचं तर 19 तारखेला मतदान आहे, तर पहिला टप्पा.
होतानाही दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण जातोय आणि अशा वेळी तुम्ही 22 तारखेला म्हणता आहात.
19 तारखेच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही कुठलीही जागा, ज्या 5 जागा होत आहेत त्या लढत नाही आहोत. 26 तारखेला जे महाराष्ट्रातलं दुसरं फेज आहे तिथे आमच्या कोट्यातून परभणीची जागा लढवतोय. त्यानंतर 3 जागा ज्या आम्ही लढवतोय त्या 7 मेला आहेत, एक जागा 13 मेला आहे. त्यामुळे 21 नाही तर 22 तारखेला पक्षाचं जो जाहीरनामा आहे तो प्रसिद्ध केला जाईल.
एक
साहेब, एक प्रश्न आहे की अजित पवार एक डमी अर्ज दाखल करत आहेत baramati तनं, अशा खूप चर्चा सुरू आहे, काय खरं आहे?
ह्या चर्चा निरर्थक आहेत. 18 तारखेला कलेक्टर ऑफिसमध्ये पुण्याला आमच्या उमेदवार सौ सुनेत्राताई अजित पवार ह्याच आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील.
नाही, पण एक सबुरी म्हणून कुठेतरी हा अर्ज दाखल केला जातो का, जेणेकरून जर पक्ष डॉक्युमेंटच्या संदर्भात काही झालं प्रॉब्लेम तर अजितदादा कदाचित कॅन्डिडेट असू शकतील.
असं काहीही नाही आहे. आमच्या उमेदवार baramati लोकसभा मतदारसंघातनं सौ सुनेत्राताई अजित पवारच आहेत आणि त्याच 18 तारखेला गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्या अर्ज भरण्यासाठी उपस्थित असतील.
एक दुसरा मुद्दा आहे की आता निवडणुकीचा पहिला टप्पा जवळपास आलेला आहे तोंडावर. असं असताना अजूनही काही जागा, जवळपास 7 ते 8 जागा ज्या ठिकाणी कॅन्डिडेट अजून जाहीर होऊ शकले नाही, त्यामध्ये नाशिकच्या जागेच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचा विषय झालेला आहे.
कालच आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल यांनी स्पष्ट केलं की नाशिकचा दावा आम्ही सोडलेला नाही, नाशिकसाठी आम्ही आग्रही आहोत. पण नाशिक लोकसभा मतदारसंघ हा शेवटच्या म्हणजे महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा आणि देशातील 5वा टप्पा. 20 मेला तिथे मतदान आहे, 26 एप्रिलला त्याचं नोटिफिकेशन निघेल, 3 मे शेवटचा दिवस आहे अर्ज भरायचा, त्यामुळे त्याबद्दलही चर्चा चालू आहे. आणि जसं साताऱ्याची आज घोषणा झाली तशी नाशिकची देखील लवकरच घोषणा 1-2 दिवसामध्ये होईल.
पण म्हणजे ती सीट जी आहे ते अजितदादा गटच लढणार आहेत.
नाही, आम्ही त्या जागेसाठी आग्रही आहोत, त्याबद्दल चर्चा चालू आहे, वरिष्ठ पातळीवर ती चर्चा चालू आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, प्रांताध्यक्ष आणि महायुतीचे बाकी नेते त्याबद्दल लवकरात लवकर योग्य तो निर्णय घेतील.
Thank you. दुसरीकडे baramati मधूनच सुनंदा राजेंद्र पवार यांनी सुद्धा डमी अर्ज घेतलेला आहे, ज्या रोहित पवार यांच्या आई आहेत.
कोण लोकशाहीमध्ये कोण डमी अर्ज घेतोय याला मी फारसं महत्त्व देत नाही. महायुतीच्या उमेदवार राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह घेऊन घड्याळ सौ सुनेत्राताई अजित पवार ह्या 18 तारखेला आपला फॉर्म भरतील. आपल्या सगळ्यांना चैत्र नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. रामनवमीच्या देखील सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि शुक्रवारी दुपारी 3 वाजता अधिक माहिती देण्यासाठी मी आणि संजय तटकरे आपल्यासाठी उपलब्ध असू. धन्यवाद.
Thank you. A.